33व्या गळीत हंगामाच्या सांगता समारंभासाठी उपस्थित असलेले या राज्याचे शेतकरी नेते कॉम्रेड अजितजी नवले साहेब, कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय उगले साहेब, आपल्या कारखान्याच्या व्हाईस चेअरमन भांगरेताई, शिवसेनेचे नेते तळपाडे साहेब, शिवसेनेचे युवक नेते महेशजी नवले, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष श्री आरोटे, संघटनेचे नेते श्री सुरेश, आपल्या कारखान्याचे माजी उपाध्यक्ष आदरणीय गुलाबभाऊ शेवाळे, तालुक्यातून आलेले आपले प्रमुख कार्यकर्ते, सर्व संचालक मंडळ, पत्रकार पोखरकर साहेब, श्री आरोटे, श्री आवारी, सागर, अमोल, सर्व त्यांचे सहकारी, माझे सर्व ऊसतोडणी कामगार मुकादम, सर्व कामगार बंधू, कारखान्याचे कामगारांचे नेते श्री नेहे, कारखान्याचे कार्यकारी संचालक श्री कापडणीस, चीफ इंजिनियर श्री कानवडे, चीफ केमिस्ट सहाने, शेतकी अधिकारी Satish Sawant, chief accountant OS Dhage, सर्वच विभाग प्रमुख, सर्वच कामगार बंधू आणि ऊसतोडणी कामगार मित्रांनो, 33वा गळीत हंगामाची सांगता होत असताना खरं म्हणजे महेश म्हटलं तसे गायकर साहेब खूप तणावात दिसत होते आणि खरं म्हणजे वर्षभर माझ्यावर तणाव माझ्या सगळ्या समृद्धी मंडळाच्या नेते मंडळींचा होता.
आणि तो ह्या कारखान्याच्या हिताच्या संदर्भामध्ये हा कारखाना चांगल्या पद्धतीनं चालावा ह्या दृष्टीनं समृद्धी मंडळाच्या नेते मंडळीला जो काही कौल आमच्या सर्व शेतकरी बांधवांनी दिला आणि म्हणून ती खूप मोठी जबाबदारी खरं म्हणजे आमचे सर्व समृद्धी मंडळाचे नेते असतील, सर्व संचालक मंडळ असेल, आमच्यावर एक फार मोठी जबाबदारी. निवडणुकीच्या काळातच एक सीझन आपण चांगल्या पद्धतीचा केला आणि त्यावेळेसही आम्ही जे काही शेतकऱ्यांच्या समोर, तालुक्याच्या सर्व नेते मंडळींच्या समोर आम्ही शेतकऱ्यांना सांगत होतो की हा कारखाना आम्ही सक्षमपणानं चालवू, जिल्हा बँक आमच्या ताब्यात आहेत, आम्ही 3 संचालक जिल्हा बँकेचे आहोत आणि म्हणून अडचणी येणार नाहीत. हा अजितराव माझाही थोडा भ्रम होता, निघाला तो भ्रमनिरास थोडा काही अडचणीमुळे झाला आणि अनेक अडचणींना तोंड देत देत पण तुमच्या सगळ्यांच्या जो काही आमच्यावर काम करण्याची जी तुम्ही जबाबदारी फार चांगल्या पद्धतीने दिली आणि म्हणून त्याला तडा जाता कामा नये. ह्या तालुक्यामध्ये 2 वर्ष कारखाना बंद झालेला आपण पाहिलेला आहे, तो परत एकदा ह्या तालुक्यातील ऊस उत्पादक सभासद ह्या तालुक्यातल्या नेते मंडळींनी परत चालू केला. त्यावेळेस थोडी परिस्थिती बरी होती परत चालू करण्याची, परंतु आज जर कारखाना बंद झाला तर परत चालू होण्याची शक्यता सुतराम नाही आणि म्हणून खरं म्हणजे ते दडपण, ती दक्षता गेली पूर्ण सीझनभर आम्ही घेतली. मला आनंद आहे अजितराव की ह्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी, तो राहुरीचा शेतकरी असेल, नेवाशाचा शेतकरी असेल, पाथर्डीचा शेतकरी असेल, नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी असेल, आमचा निफाड असेल, अनेक भागातून शेतकऱ्यांनी ह्या वर्षी ऊसच मिळेल की नाही कारखान्याला, ही सुरुवातीपासूनची जी चर्चा होती की ऊसच नव्हता. खरं म्हणजे कर्मयोगाने थोडाफार ऊसाच्या त्याच्यामध्ये वाढ झाली आणि म्हणून बऱ्याच अंशी काही कारखाने अजूनही 2-3 कारखाने जिल्ह्यातले चालू आहेत, 2-3च कारखाने राहिले, बाकीचे जवळजवळ सगळे बंद झालेले आहेत. आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये कारखाना सुरू होण्याच्या अगोदर मी काही ऊसच मिळण्याची शक्यता उगले साहेब नव्हती कारखान्यांना भाव जाहीर केल्याशिवाय.
मी राहुरी तालुक्यातल्या शेतकऱ्यांना विनंती करण्यासाठी गेलो, नेवाशा तालुक्यातल्या शेतकऱ्यांना विनंती करण्यासाठी गेलो, परंतु फार परिस्थिती बिकट होती. काही कारखान्यांनी 3000 रुपये जाहीर केला होता भाव, काही कारखान्यांनी 2800 2850 रुपये भाव जाहीर केलेला होता. आणि अशा अवस्थेमध्ये तुम्ही भाव जाहीर करा तरच ऊस तुम्हाला मिळेल आणि आम्ही त्याचा विचार करू, किंवा अनेक दिवस तुम्ही आम्हाला मदत केली शेतकऱ्याला म्हणून तुमचा विचार आम्ही करू, परंतु तुम्ही भाव जाहीर केला पाहिजे. आणि म्हणून सगळं संकट समोर दिसत असताना सुद्धा 2700 रुपयाचा भाव आपण जाहीर केला आणि कारखान्याला प्रत्येक कार्यक्षेत्रामध्ये टोळ्या टाकण्याची त्या सभासदांनी मान्यता दिली आणि खरं म्हणजे कारखाना सुरू झाला. 2-2.5 लाख टन सुद्धा गाळप होईल का नाही अशी परिस्थिती सुरुवातीच्या काळामध्ये होत असताना आज खरं म्हणजे 4,19,000 टनाचं क्रशिंग आपण करू शकलो आणि त्यामध्ये जवळजवळ 2,23,000 मेट्रिक टन हा आपल्या कार्यक्षेत्रातला ऊस आहे. 2,23,000 आणि गेटकेनचा ऊस आहे 1,93,000. म्हणजे थोडाफार फरकानं जवळजवळ 50% ऊस बाहेरून आणि 50% आपला असा बाहेरून. नंतर कार्यक्षेत्रामध्ये फार चांगल्या पद्धतीचं टनेज निघालं थोडा मध्यंतरीच्या पावसामुळं किंवा चांगल्या ऊसाची परिस्थिती नंतरच्या काळामध्ये टनेज वाढलं आणि 4,19,000 टनाचं गाळप आपण आज केलंय. योगायोगानं थोडी दुर्घटना, एक आमचं अल्टरनेटरचं जे असतं त्याच्यामध्ये थोडी बिघाड झाला आणि पुष्कळ प्रयत्न केला आम्ही काही करून दुसरीकडे ऊस जाता कामा नये आमची भावना होती, परंतु नाशिकवरून बाहेरून खूप इंजिनियर आम्ही आणले. कानोडे साहेबांनी खूप चांगल्या पद्धतीचं प्रयत्न केला, परंतु ते सगळं खोलून आणि ते बाहेर पाठवायला 8 दिवसाचा कालावधी लागणार होता आणि म्हणून 2 दिवसाच्या अडचणीमुळे आपल्याला एक साधारण 1800 ते 1900 टन ऊस बाहेर पाठवावा लागला. संगमनेरच्या MDला विनंती केली, त्यांनी तो ऊस घेतला आणि अशा अर्थानं खरं म्हणजे हे गाळप आज आपण 4,19,000चं करू शकतो. यामध्ये बाहेरच्या शेतकऱ्यांचं जेवढं आपलं योगदान आहे तेवढंच फार मोठं योगदान ह्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं आहे. शेजारी 2835चा भाव जाहीर होता, अनेक बाकीच्या कारखान्यांचा 3000 पर्यंत भाव जाहीर होता, परंतु ह्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी मला वाटतं जे कष्ट सहन केलेले आहेत, ज्या यातना ह्या ऊस उत्पादकांनी ह्या तालुक्यातल्या सहन केलेल्या आहेत आणि तो दृष्टिकोन समोर ठेवून ह्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी खूप मोठा म्हणजे जवळजवळ थोडाफार दरवर्षी जो जादा ऊस बाहेर जातो त्याच्यामध्ये प्रमाण घटलं अजितराव, आणि अगस्तीला जास्त ऊस जे बाहेर ऊस देत होते त्या मंडळींनी सुद्धा त्या शेतकऱ्यांनी आपल्याला ऊस दिला. आणि म्हणून खरं म्हणजे त्या शेतकऱ्यांचं मी पहिल्यांदा त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे किंवा हा कारखाना त्यांचा आहे आणि म्हणून त्यांनी तो सतत चालू राहावा हा दृष्टिकोन आमच्या तालुक्यातल्या आपल्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांचा आहे. खरं म्हणजे जास्त मदत जी मला ह्या सीझनमध्ये झाली ती ह्या सगळ्या आमच्या ऊसतोडणी कामगार जो आमचा सगळा मुकादम वर्ग आहे, ह्या मंडळी पहिल्यापासून तर शेवटपर्यंत एक अर्धा 15 दिवसाचा कालावधी जर सोडला तर पूर्ण क्षमतेने ती एवढं आपलं कामगार होते तोडणी कामगार, त्यांनी चांगल्या पद्धतीचं ऊस पुरवठा आपल्याला कारखान्याला केला. शेवटचे 2 दिवस गबरूबाईंनी सांगितली की मी 2 दिवस मिटिंगा घेतो होतो अजितराव, हे सगळे माझे मुकादम जवळजवळ 2 वेळा तुम्ही इथं सातत्यानं मिटिंग, आणि मी शेवटच्या दिवशी तर फार त्रागा केला त्यांना, म्हणलं आता मला राजीनामा देऊन मी थांबतो नाही सगळं, म्हणलं तुम्हाला जर मदत करायची नसेल. 2 दिवसावर सीझन आला आणि 3 हेक्टर ऊस फक्त शिल्लक राहिला निमरळमध्ये, आणि त्याची काय होईल 2 दिवसात तो येतो की नाही, गुडघ्या एवढ्या पावसामध्ये 3 एकर क्षेत्र. गबरूबाई म्हणायचा जर कोयता जर मारला तर ते पाणी वर उडतं इतकं त्याच्यामध्ये तोडता येत नाही, अशा परिस्थितीमध्ये सुद्धा तो पाण्यातला ऊस डॉक्टर या मंडळींनी तोडला. आणि खूप पहिल्यापासूनची गेली 30 वर्ष हा कारखाना सुरू झाल्यापासून हे अनेक माझे मुकादम मंडळी या कारखान्यावर प्रेम करतात, त्याच्यावर अनेकांचे चांगले प्रपंच सुद्धा झालेले आहेत आणि म्हणून त्यांना अगस्तीबद्दलचं खूप प्रेम आहे आणि म्हणून त्यांनी शेवटपर्यंत खूप चांगलं काम केलं, निर्विघ्नपणे सगळा ऊस आमच्या सभासदांचा तोडला. आणि म्हणून मी सगळ्या ऊस तोडणी मुकादम सगळ्या आमच्या कामगारांचं मनपूर्वक ह्या निमित्तानं मी अभिनंदन करीन, त्यांचे आभार मानेन. दुसरा महत्वाचा घटक आहे माझा कामगार, याचं आता डॉक्टरांनी हे केलं ती अगदी वस्तुस्थिती आहे खरं म्हणजे, पण इतक्या अडचणीच्या काळामध्ये सुद्धा निदान महिन्याला एक तरी पगार देता आला पाहिजे हा प्रयत्न कामगार समोरून आले की माझा चेहरा पाहिल्यानंतर ती मंडळी आता त्यांनी सांगितलं तसं म्हणजे गैबरून जायची मंडळी हे कसं चालवायचं हा खरा प्रश्न सगळ्यांच्या समोर होता. तरी सुद्धा कामगारांनी विना तक्रार येत होते माझ्याकडे, सगळी युनियन यायची, 15, 20, 40 लोक यायचे, घरी यायचे, त्याच्यातून मार्ग काढून कसं तरी त्यांना प्रयत्न करायचा. तोडणी कामगारांचे सुद्धा 5 पेमेंट राहिले, काल परवाकडे मी 1-1.5 पेमेंट त्यांचे केले, अजूनही त्यांचे 4, 4.5 पंधरवाडे त्यांचे राहिलेत आणि म्हणून त्यांचं पेमेंट करायचंय.
अजितराव जानेवारीपर्यंत 31 जानेवारीपर्यंत कार्यक्षेत्रातलं ऊस उत्पादकांचं पेमेंट आपण केलेलं आहे. बाहेरच्या गेटकेनमध्ये आपण 31 डिसेंबरपर्यंत केलेले, काही एका एक दोन गटामध्ये 5 जानेवारीपर्यंत केलेले आणि म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये ऊस उत्पादकांचं सुद्धा जवळजवळ 3500 कोटीचं आपल्याला पेमेंट करणं बाकी आहे. यांचं सुद्धा आमच्या तोडणी कामांचं 5 कोटीचं त्यांना हे द्यावं लागेल. अजून कमिशन डिपॉझिटचा तर पुढचाच भाग. असं फार मोठं चॅलेंज खरं म्हणजे सगळ्या माझ्या संचालक मंडळावर आहे. मी सीझन पूर्ण करीत असताना डॉक्टर म्हणजे संचालक मंडळाने मला पूर्ण माझ्यावर विश्वास ठेवला. काय करायचं ते करा, घरच्यासारखं आपण प्रपंच करतो तसं याच्याकडून 2 कोटी घे, त्याच्याकडून 1 कोटी आण, याच्याकडून 50 लाख आण, काही प्रमाणामध्ये व्याज दिलं, परंतु हे सगळं जर चालवलं नाही तर एका दिवस बंद पडलं असतं. उगले पाटील 7 कोटी रुपये डिझेलला खर्च आलाय. ह्या सगळ्या ट्रक ट्रॅक्टरला डिझेलसाठी 7 कोटी, एकही नवा पैसा जिल्हा बँकेकडून किंवा बँकेकडून आम्हाला त्यासाठी मिळालेला नाही. एकूण बँकेनं 1800 रुपये ऊस यांच्यासाठी आपल्या केन पेमेंटसाठी 1800 रुपये दिले आणि ते जे पेमेंट केले ते आपण 2700 रुपयाने केले. तुमच्या कामगारांसाठी, ह्या तोडणी कामगारांसाठी त्याच्यातून पैसा नाही, पगार करण्यासाठी बँकेतून पैसा नाही, डिझेल आणण्यासाठी बँकेकडे पैसा नाही. ह्या सगळ्या परिस्थितीमधून खरं म्हणजे हा सीझन कसाचा झाला आणि तो म्हणजे आता मला त्या एक एक गोष्ट जर आठवली तर ती आता पण सगळं काही सांगणं बरोबर नाही, परंतु अत्यंत एक कुटुंबातला प्रमुख, त्याच्यावर आपल्यावर जबाबदारी सगळी सोपवली आणि म्हणून जे करता येईल ते करण्याचा प्रयत्न ह्या सीझनमध्ये आपण सगळ्यांनी, माझ्या संचालकांनी, आम्ही सगळ्यांनी मिळून केलेला आहे. कर्ज तर 13 कोटीचं कर्ज संचालक मंडळाच्या नावावर आहे. 50-50 लाख रुपये 3-5 संस्थेकडून आम्ही घेतलेले आहे आणि म्हणून ती सुद्धा जबाबदारी माझ्यावर त्या संचालकांचं फेड करायची आहे. सभासदांचे कोणत्याही परिस्थितीमध्ये पेमेंट दिलं पाहिजे, आमच्या कामगारांचे सुद्धा पेमेंट केलं पाहिजे. ऊस तोडणी कामगारांचं प्राधान्यानं डॉक्टर तुम्ही म्हटलं तसं, कारण परत पुढच्या वर्षी मला त्यांची आपल्याला गरज आहे आणि म्हणून प्रायोरिटीनं त्यांचं पेमेंट, ऊस उत्पादक आणि आमच्या कामगारांचं सुद्धा पेमेंट, तो प्रयत्न तुम्ही सांगितला तो आपण करतो गेली 2 महिने सातत्यानं. जसं केंद्र सरकारनं थोडीफार चालना दिली का NCDC मार्फत, MSC बँकेच्या मार्फत आजारी कारखान्यांना, अडचणीच्या कारखान्यांना आपण काही मदत करण्याचं धोरण त्यांनी घेतलं. पहिल्या 2 टप्प्यामध्ये काही नंबर आपला लागला नाही, परंतु तिसऱ्या टप्प्यामध्ये जे काही 12-13 कारखाने घेतले त्यामध्ये प्रायोरिटीनं आमदारांनी मी दोघांनी प्रयत्न करून अजितदादांकडं अनेक वेळा दररोज गेल्यानंतर 4 दिवसात का मी मुंबईला जाणार आणि दादांच्या पुढे उभं राहिलं का दादांना ते म्हणलं की तू का कारखान्यासाठी आलेत, म्हणजे कधी कधी भीती वाटायची का काही दादा आपल्याकडे बोलतील का काही इतकं सातत्यानं आपण, पण तो पाठपुरावा केल्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. आजही डॉक्टर जिल्ह्यामध्ये एक 3 कारखाने जर सोडले तर सगळ्या कारखान्यांची परिस्थिती आज जिल्ह्यातल्या सगळ्या कारखान्यांची हीच अवस्था आहे. कोणीही जानेवारीच्या पुढे पेमेंट दिलेलं नाही. मी म्हणतो बाकीचे ते एवढे मोठे कारखाने आहेत त्यांच्यापेक्षा 15 दिवसांना आपण पुढे आहोत, पण अशा चांगल्या कारखान्यांना सुद्धा आज शेतकऱ्यांचे पेमेंट राहिलेत आणि त्याच्यामध्ये खूप अडचणी आहे. मी काल परवा योगायोगानं मुरकुटे साहेबांना फोन केला, ते आमचे संचालक आहेत आणि अशोक कारखान्याचे चेअरमन आहेत, त्यांची बँक आहे. म्हटलं साहेब मी तुम्हाला फोन अशा करता केला की माझं काही शेतकऱ्यांचं पेमेंट आणि कामगारांचा पगार देण्यासाठी काही तुमच्या अशोक बँकेतून काही मदत मला करता येईल का कारखान्याला? <laughs> तर ते हसले, तर ते म्हणे अरे अशा याच्यामध्ये ह्या बँका अशा मदत करत नाहीत. परंतु ते इतके उद्वेगाने बोलत होते की आज 1000 रुपये तोटा डॉक्टर त्यांना मागं 1000 रुपये तोटा कारखान्याला सगळ्यांना होतोय. आणि ते जर केंद्र सरकारने आणि त्याच्यातलं जर तुम्ही म्हटल्याप्रमाणे जर नियोजन बसवलं नाही तर ही कारखानदारी फार काळ चालेल. तुम्ही म्हटल्याप्रमाणे तीच अवस्था आज सगळ्या महाराष्ट्रात किंवा उत्तर प्रदेशमध्ये अशीच आहे. आणि म्हणून याला चांगल्या पद्धतीनं केंद्र सरकार राज्य सरकारने जर मदत केली तरच ही कारखानदारी टिकेल. फार काही खर्च नाही, नव्या पैशाचा अगस्ती कारखान्यामध्ये संचालक मंडळाचा खर्च नाही, कुठं गेस्ट हाऊसचा खर्च नाही, 10 पैशाचा खर्च नाही. इतक्या काटकसरीनं सुद्धा आपण हे चालवतो तरी आपली अवस्था, अरे हे मोठमोठे जवळजवळ ज्यांच्या कारखान्यामध्ये 10-10 लाख टन ऊस, 10 किलोमीटरवर ऊस आहे, त्यांची अवस्था सुद्धा अशीच झालेली. आणि म्हणून सगळीच एकूण फार तर ह्या केंद्र सरकारनं मागच्या 31 रुपयाचा निदान त्याच्या खाली साखर विकायची नाही एवढा निर्णय घेतला म्हणून तरी काही दिवस टिकलेत, परंतु ते सुद्धा फार कमी आहेत. तुम्ही दरवर्षी FRPची किंमत 100-150 रुपयाने वाढवता आणि त्या मानानं आमची साखरेचे त्याच्यात भाव वाढत नाही आणि हा सातत्यानं तोटा आहे. त्याच्यामध्ये कामगारांच्या 30-34% वाढ सातत्यानं यांच्या तोडणी कामगारांची वाढ होते, आमच्या कामगारांची वाढ होते आणि म्हणून हे सातत्याने हे तर वाढतच चालले, परंतु ज्या साखरेचा आणि FRPचा जो ताळमेळ बसायला पाहिजे हा बसतच नाही, कोणत्या परिस्थितीत बसत नाही. खूप मोठा तोटा, 5-25 कोटी रुपये तोटा दरवर्षी फक्त FRPचं पेमेंट करण्यासाठी डॉक्टर 25 कोटीचा तोटा आहे. ह्या वर्षी तो तोटा वाढला, या वर्षी ते देणं दरवर्षी गेली 2-3 वर्ष 20-25 कोटीचा साधारण FRPची रक्कम द्यायची राहायची. अल्पमुदत कर्ज आम्ही घ्यायचं, ते अल्पमुदत कर्ज घेतल्यानंतर ते ऊसाचं पेमेंट आपण शेतकऱ्यांचं द्यायचं. आज ह्या 2700 रुपयाच्या भावानं ही संख्या जवळजवळ 40 कोटी रुपयाची आज आपल्याला एक पेमेंट राहिले, ते एक 5-1 कोटीचं, 5-7 कोटीचं पेमेंट एक शेवटच्या पंधरवाड्यामध्ये येईल. ते जरी सोडलं तरी 30-32 कोटीचं, 33 कोटीचं शेतकऱ्यांचं देणं आहे, आमच्या ऊसतोडणी कामगारांचं देणं आहे. अशा अवस्थेमध्ये खरं म्हणजे हे सगळं चाललंय, परंतु ही सगळ्यांचीच अवस्था आहे. आणि म्हणून केंद्र सरकारनं NCDCचं जे कर्ज आहे हे लवकर जर जवळजवळ त्याची मंजुरी राज्य सरकारनं दिलेली आहे, त्या याच्याकडे NCDC ते सगळे प्रस्ताव गेलेले आहेत. आणि खरं म्हणजे अपेक्षा आहे की एवढ्या 8-15 दिवसामध्ये ते प्रकरण खाली मंजूर होऊन जर आले तर त्याच्यावर ब्रिज लोन म्हणा काहीतरी आम्ही जिल्हा सहकारी बँकेकडून, बाकीच्या बँकेकडून 50% जर ती रक्कम मिळाली तर हे ऊस उत्पादकांचं पेमेंट, ह्या सगळ्या आमच्या मंडळींचं पेमेंट आपल्याला करता येईल. अशा सगळ्या अनंत अडचणी, आता प्रत्येक अडचण सांगणं काही बरोबर नाही, परंतु तरी सुद्धा आपल्याला हा अगस्ती कारखाना चालवायचाच आहे ही जिद्द ह्या तालुक्यातील आम्हा सर्व मंडळीची आहे. सुटतील प्रश्न, काही बाजार वाढतील, काही केंद्र सरकार त्याचं नियोजन करील, शेवटी काही सगळीच कारखानदारी बंद होऊ देणार नाही. पण वेळ गेल्यानंतर आमचा शेतकरी अडचणीत आहे, कामगार अडचणीत आहे, ऊस तोडणी कामगार अडचणीत आहे आणि म्हणून त्यांचं पेमेंट देण्यासाठी आता जे काही अजितरावांना आव्हान केलंय ते राज्यातले शेतकरी नेते आहेत आणि म्हणून त्यांच्या याला सुद्धा काही वर किंमत आहे आणि म्हणून त्यांनी सुद्धा काही प्रयत्न अजितदादांना काही फोन करावेत, काही उपमुख्यमंत्र्यांना, परंतु हे शेतकऱ्यांसाठी हे लवकरात लवकर जर हे NCDCचं कर्ज उपलब्ध झालं तर ह्या सगळ्यांना आपल्याला त्याच्यात मदत करता येईल. परंतु आपण सगळ्यांना तालुक्यातल्या जनतेला, ऊस उत्पादकांना सगळ्यांना आपण एक शाश्वती दिलेली आहे सगळ्या आमच्या सर्व नेते मंडळी तालुक्यातली की हा कारखाना आपण बंद पडू देणार नाही. आणि म्हणून अनेक मार्ग, जे जे काही मार्ग करता येतील ते मार्ग काढून, परंतु लवकरात लवकर ऊस उत्पादकांचं पेमेंट देणं, कामगारांचं पेमेंट देणं, तोडणी कामगारांचं पेमेंट देणं हा प्रयत्न मी आणि सगळे संचालक मंडळ, त्यामध्ये आम्ही आमच्या काही नेते मंडळींची सुद्धा मदत घेऊ, परंतु लवकरात लवकर हे सगळे प्रश्न आपल्याला मिटवावे लागतील. डॉक्टरांनी सांगितलं ते आणि जे काही महेशनं जो हे टाकले डॉक्टरांनी त्याचं ते खरं आहे. गेली 30 वर्ष सातत्यानं आपण प्रयत्न करतो. तालुक्यामध्ये परिस्थिती अडचणीची आहे. मंडळदऱ्याच्या निळवंड्याच्या खाली 15-20 गावांचाच फक्त समावेश आहे. पिंपळगाव खानमुळं थोडंफार वाढलं होतं, परंतु ते सुद्धा आज पाणी कट केले आहेत. आमच्या सगळ्या पाईपलाईन कट केले, याच्या कनेक्शन सगळे कट केलेले, ते पाणी बंद झाले. त्यामुळं आता उन्हाळ्यात तो ऊस पिकणं शक्य नाही मुळा पट्ट्यातला. आणि ह्या 15-20 गावांचं त्यामध्ये सुद्धा ह्या तालुक्यातला छोटा शेतकरी आहे, मग तो टोमॅटोचा शेतकरी आहे. मी सगळ्या आग्रामध्ये पाहिलं तर सगळे टोमॅटो आहेत.
सगळ्या इंदुरी परिसर आणि आमच्या उंच खडकमध्ये टमाट्याचं पीक आहे. शेतकऱ्याला, छोट्या शेतकऱ्याला दोन पैसे लवकर मिळावे म्हणून तो प्रयत्न करतो. हा काही दोष शेतकऱ्यांचा व ऊस कमी, परंतु क्षेत्रच कमी आहे आपल्याकडं, जमीनदार कमी आहे आणि म्हणून तो ऊस वाढत नाही. 4 लाखापर्यंत आपण गेलतो, 4 लाखापर्यंत, पण अडचणी येत आहेत आणि म्हणून शेतकरी परत त्या भाजीपाल्यांच्या पिकाकडे जातो. आता त्या आल्याच्या पिकाचं कोट्यावधी रुपये मिळाले डॉक्टर, काही शेतकरी मंडळ इतकं आल्याची मागणी 110 रुपये किलोनं देणं घेऊन लोक आलं करून राहिलेत आणि म्हणून जिकडे पैसे मिळतील शेतकरी तिकडे वळतो. अशा सगळ्या अडचणीमध्ये अगस्ती कारखाना पहिल्यापासून गेली 32 वर्ष सातत्यानं जीव काढीत काढीत प्रयत्न करतोय, परंतु दरवर्षी ते वाढते आणि म्हणून याला कुठंतरी चांगल्या पद्धतीचं केंद्र आणि राज्य सरकारनं मदत केल्याशिवाय ही कारखानदारी वाचणार नाही. तो प्रयत्न सगळे नेते मंडळी, साखर संघ असेल, राष्ट्रीय संघ असेल, ही मंडळी करतायत. परंतु आता इलेक्शनच्या याच्यामध्ये किती कोणाला वेळ मिळतो, काय करते माहीत नाही. परंतु त्याच्या पुढं ते जरी थोडं लेट झालं तरी बाकीचा काही प्रयत्न करून पण मी शेतकऱ्यांचं आणि आमच्या कामगारांचं, ऊसतोंडी कामगारांचं पेमेंट कसं देता येईल हा प्रयत्न मी आणि माझं सर्व संचालक मंडळ करील. आपण खूप मदत ह्या कारखान्याच्या सीझनमध्ये केली. सगळे नेते मंडळींनी खूप विश्वास माझ्यावर टाकला. मला फार त्यांच्या मिटिंगा घेता आल्या नाही, एक दोनच मिटिंगा फक्त घेता आल्या. हा सगळे प्रश्न त्यांच्या पुढे मांडत, परंतु दररोज सकाळी उठल्यापासून कुठं डिझेलला 22 लाख रुपये लागतात टँकरला, कुठून आणता येतील, काय कसं करता येईल, ह्या सगळ्या प्रयत्नामध्ये डॉक्टर खरं म्हणजे माझं मी टिकलो या सीझनभर हेच भाग्य आहे. इतकी परिस्थिती अत्यंत आर्थिक अडचणीची होती, तरी सुद्धा आपल्या सगळ्यांच्या भक्कम पाठिंब्यामुळं कोणीही अजितराव नवले हे राज्याचं शेतकऱ्यांचं नेतृत्व करतायत. ह्या तालुक्यामध्ये 2.5-3 महिन्यांचं पेमेंट शेतकऱ्यांचं राहिलं तरी त्यांनी कुठे इथं मोर्चा आणला नाही. या तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी त्यांना सगळी परिस्थिती माहिती आहे आणि म्हणून तालुक्यातल्या सगळे नेते मंडळींचं मी आभार मानीन. तुम्ही पाठिंबा दिला भक्कमपणानं आणि म्हणून शेतकऱ्यांनी सुद्धा खूप विश्वास आपल्यावर ठेवला. बाहेरच्या जिल्ह्यातील मंडळींनी सुद्धा, नाशिक जिल्ह्यातील, निफाड किंवा नगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी खूप मोठ्या प्रमाणात आमच्यावर विश्वास ठेवला आणि ऊस दिला. तोडणी कामगारांनी खूप त्यांचं पेमेंट थकलेलं असताना सुद्धा शेवट आज गळीत हंगामाचा चांगला केला. कामगारांनी चांगलं काम शेवटपर्यंत केलं, सगळ्या विभाग प्रमुखांनी चांगलं काम केलं, सगळ्या संचालक मंडळांनी आमच्यावर माझ्यावर विश्वास टाकला आणि म्हणून मला हा याचा सांगता समारंभ करता आला डॉक्टर. आणि म्हणून मी सगळ्यांचे, संचालक मंडळांचे, जिल्हे तालुक्यातील सगळे नेते मंडळींचे, माझ्या समृद्धी मंडळाची सर्व नेते मंडळींचे, सर्व तालुक्यातील सर्व पक्षीय कार्यकर्त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. कामगारांचे आणि सर्व दोन्ही कामगारांचे मनपूर्वक आभार मानतो आणि पुढच्या सीझनसाठी परत अशीच मदत करा एवढंच नम्र आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.